जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
ओ रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, साजनी, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
सुख झाले हो साजने, सुख झाले हो साजने, साजने, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
ए तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडे, बहुत सुकृताची जोडे.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
म्हणून विठ्ठल आवडे, म्हणून विठ्ठल आवडे, आवडे, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, देवीवर, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
आय तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण हरी, हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
देवा माझे मन लागो तुझे चरणी,
मन लागो तुझे चरणी,
देवा माझे मन लागो तुझे चरणी,
देवा माझे मन लागो तुझे चरणी.
संसार व्यसनी पडोने दे,
संसार व्यसनी पडोनी,
संसार व्यसनी पडोनी.
देवा माझे मन लागो तुझे चरणी,
देवा माझे मन लागो तुझे चरणी,
देवा माझे मन लागो तुझे चरणी,
देवा माझे मन लागो तुझे चरणी.
संसार व्यसनी पडोने दे,
संसार व्यसनी पडोने, संसार व्यसनी पडोने.
नाम स्मरण घडो संत समागमी,
नाम स्मरण करू संत समागमी,
नाम स्मरण घडो संत समागमी,
नाम स्मरण घडो संत समागमी.
वाहू ब्रह्मा नको देवा.
वाहुगाचे ब्रह्म नको देवा, वाहुगाचे ब्रह्म नको देवा.
पायी तीर्थ यात्रा मुखी राम नाम.
पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम.
पायी तीर्थ यात्रा मुखी राम नाम.
पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम.
आची माझा नेम सिद्धी नेई.
आजी माझा नेम सिद्धी
नाम स्मरण घडो संत समागमे.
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 वाऊगाचे ब्रह्मा नको देवा.
वावती बंधन नको देवा, वावती बंधन नको देवा.
आणि का मागणे नाही नाही देवा.
आणि मागणे नाही नाही देवा.
आणि का मागणे नाही नाही देवा.
अधिक मागणे नाही नाही देवा.
एका जनार्दन विश्वास दृढ राही.
पाहिले
नाम स्मरण घडो संत समागमे.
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 वाऊगाचे ब्रह्मा नको देवा.
वाऊगाचे ब्रह्म नको देवा, वाऊगाचे ब्रह्म नको देवा.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
आ देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
संसार व्यसनी पडू दे, संसार व्यसनी पडू दे, पडू दे. नाम स्मरण घडो संत समागमी, नाम स्मरण घडो संत समागमी.
संसार बंधन पडो ना दे, संसार बंधन पडो ना दे, पडो ना दे. नाम स्मरण घडो याच देही, नाम स्मरण घडो याच देही.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
संसार व्यसनी पडू दे, संसार व्यसनी पडू दे, पडू दे. नाम स्मरण घडो संत समागमी, नाम स्मरण घडो संत समागमी.
संसार पडो न दे, संसार बंधन पडो न दे, पडो न दे. नाम स्मरण घडो याच देई, नाम स्मरण घडो याच देई.
वावघाची श्रम नको देवा. आ आ आ वावघाची ब्रह्मा नको देवा, नको देवा, नको देवा, नको देवा. अवघाची धम नको देवा. आ आ आ
अवघात नको देवा, अवघात नको देवा, नको देवा, देवा देवा देवा. आ
आ.
नको देवा नको देवा नको देवा. वा. आ आ नको देवा नको देवा नको देवा.
अवघाची अवघाची ब्रह्मा नको देवा,
अवघात नको देवा नको देवा.
नाम घडो संत समागम, नाम घडो संत समागम.
हे देवा हे देवा.
विठ्ठल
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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
झाला विठ्ठल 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 Vitthal Vitthal
Right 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 right. Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal
Vitthal Vitthal Vitthal.
Vitthal Vitthal
Pundalik Varada Hari Vitthal. Shri Guru Dnyandev Tuka Pandharinath भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज पवनसुत हनुमान श्री गुरु रामबापू महाराज पार्वतीपते हर हर
भगवान की राज महाराज झाला झाला
हॅलो, पुरुष मंडळीनं जरा समोर समोर या, पुढे जागा आहे, या समोर समोर या. या बापू, इकडले इकडले या, पुढं पुढे फुल जागा आहे.
युट्यूब पण दिसते या.
हा,
दिवा माझे मन लागू तुझे चरणी, संसार व्यसनी पडुनी दे, नामस्मरण घडो संत समागम, वाऊगाचे भ्रमण नको देवा. पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, हाची माझा नेम सिद्धिने, नामस्मरण घडो संत समागम, वाऊगाचे भ्रमण नको देवा. अनेक मागण नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ राही, नामस्मरण घडो संत समागम, वाऊगाची भ्रमण नको देवा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ताट धरा ताट.
विठ्ठल विठ्ठल
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल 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 विठ्ठल. वक्रतुंड महाकाय हरी सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. समचरण सरोजं सांद्रनीलाबुदाभं जगन्नीत पाणी मंडना मंडनानं तरुण तुलसी माला कंजरं कंजनेत्रं सदैव धवलहस्तं विठ्ठलं चिंतया तडिद्वाससं नील मेघावभासं रमामंदिरं सुंदरं चित्प्रकाशं वरं तोष्टिकाया समन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया,
चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया, त्यांचे कृपादाने कथेचा विचारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू
बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांचे कृपादाने कथेचा विचारू बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
हो त्यांचे कृपादाने कथेचा विचारू बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संताचिया, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. लंकापुरी रमणे सिंहासनस्थं पदंभोज तेजस्मृते प्रदेशं विधीन्द्राहि देवे सदास्तु यमणं समाधिस्थमूर्तिं भज ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उद्धारा सोपान देवा,
निवृत्ती उद्धारा सोपान देवा.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आदते जननी देवाची या. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आदते जननी देवाची या.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्त चोर प्रभुजी, जय जय माखन चोर. अधीरं मधुरं नयनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं, मधुराधिपतेरखिलं मधुरं. आता हृदय हे आपुले चौफाळूनिया भले, वरी बैसवू पावले श्री गुरूंचे जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्री गुरुचे चरण, ते नमस्कारुणी आता मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावर, मस्तक हे पायावर,
मस्तक हे पायावर, तक हे पाया, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी
ए मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या. मस्तक हे पायावर, या वारकरी संताच्या,
पायावर, या वारकरी संताच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
मस्तक माझा पायावरी या वारकरी संताच्या. शरण शरणजी हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या शुभटा.
ए सुखनंदन मारुती वंदन, सुनलो मेरी पुकार, पवन सुत बिनते वारंवार, पवन सुत बिनते वारंवार.
सुर शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाये माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तया न बाधे क्रोध काम, धर्मार्थ काम मोक्षे शिव देखता प्रत्यक्षे, एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचे भेव, वाचे वदता शिवनाम तया न बाधे क्रोध काम, पंढरीच्या देवराया
पंढरीच्या देवराया,
पंढरीच्या देवराया
पंढरीच्या देवराया,
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
दंडवत तुझे पाया,
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया,
दंडवत तुझे पाया,
पंढरीच्या
देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत.